नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत की मकर संक्रांतीच्या कार्यक्रमासाठी कला आणि अद्वैत तिच्या माहेरी आलेल्या असतात व रोहिणी आणि सरोज देखील तिथे असतात. मग आपण पाहत आहोत की कला ब्लॅक साडीमध्ये खूप सुंदर अशी तयार होऊन तिथे आलेली असते व अद्वैत तिच्याकडे पाहतो तर काय, तिच्याकडे तो पाहतच राहतो. हे सर्व पाहून सरोजला खूप राग येतो व ती अद्वैतचं लक्ष वेधण्यासाठी अद्वैतला म्हणते की अद्वैत. तर दुसरीकडे आपण पाहत आहोत की कला अद्वैतला म्हणते, अरे आज संक्रांत आहे ना आपली, मग ते दागिने घालायचेत आपल्याला. मग अद्वैत पुढे उठून म्हणतो की नाही नाही, मी नाही घालत ते. मग हे सर्व बोलणं संगीता ऐकते आणि संगीता म्हणते की अहो जावई बापू. मग इतक्या सरोज म्हणते की नाही, तो एकदाच म्हणतोय ना नाही घालणार, तर प्लीज त्याला कोणी फोर्स करू नका उगीच, असं म्हणत सरोज ही आपला राग त्यातून व्यक्त करत असते. कारण ऑलरेडीच तिला कला आणि अद्वैत यांना लांब ठेवायचं असतं व ती त्या दृष्टीनेच ती कार्यक्रमामध्ये देखील बिहेव करत असते.